मॅडम, आता आपण मीन राशीविषयी बोलूया. मीन राशीच्या संदर्भामध्ये तुम्ही काय सांगाल?
मीन रास आहे ना, ही जरी शेवटची 12वी रास, ती रास जरी असली तर ती द्विस्वभाव रास. त्याचे चिन्हच दोन मासे, म्हणजे दोघांचं तोंड एकमेकांच्या शेपटीकडे, कळलं का? त्यामुळे ही लोक आहेत ना, कायम कन्फ्युजन, डिसिजन मेकिंग पॉवर कायम कन्फ्युजनमध्ये असतात. डिसिजन मेकिंग पॉवर फार कमी असते. मासे त्यांच्या शेपटीकडे, दोन मासे आपाप, म्हणजे एक मासा त्याच्या दुसऱ्या माशाच्या शेपटीकडे, दुसरा मासा या पहिल्या माशाच्या शेपटीकडे असा तो बघत असतो. म्हणजे ह्यांचं थिंकिंग थोडंसं निगेटिव्ह पण असतं. बघा, चिन्हच सांगतात तुमची रास काय सांगते, असे असतात. आणि दोन मासे म्हणजे एका वेळेला दोन कामं करण्याची जशी त्यांची कपॅसिटी असते तसे ते विचार पण एका वेळेला दोन करतात. त्यामुळे ही द्विस्वभाव राशी आहे. ते एका वेळेला जसं दोन काम करतात तसे कन्फ्युजन पण, काय करावं, हे काम करावं का ते काम करावं, असं त्यांचं असतं. त्यामुळे त्यांना डिसिजन घेण्याला फार प्रश्न पडतात. म्हणजे मुख्य मोठे मोठे प्रश्न घेताना ते दुसऱ्याला विचारतात, मी काय करू, दोघं तिघांना विचारतील, शेवटी स्वतःच्या मताने करतील ते, पण त्यांचा निर्णय फिक्स होता होता खूप वेळ लागतो. कसं असतं माणसाचं, एखादा निर्णय घ्या, चुकीचा असो बरोबर असो, तुम्ही पुढे जाता, ते एक तुमच्याकडे होतं. पण जर निर्णयच घेतला नाही तर तुम्ही स्टॅग्नंट राहता, त्याच जागेवर राहता. त्यासाठी चुकीचा असो बरोबर असो तर निर्णय घेण्याची कपॅसिटी लागते. त्यामुळे ह्यांची प्रगती स्लो होते, खूप इमोशनलमध्ये अडकतात, पाण्यामधले मासे. त्यामुळे सगळे विचार हा मनाने करायचा आणि मनाने चांगले किंवा वाईट विचार हे त्यांच्या मनात येतच असतात. म्हणजे एखादं जर त्यांनी निगेटिव्ह विचार करायला गेला तर ते खूप निगेटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्हमध्ये जाते, पण पॉझिटिव्ह विचार केला तर पॉझिटिव्हिटीमध्ये जातात. म्हणजेच काय, ह्या लोकांनी नेहमी चांगला आणि सकारात्मक विचार केला पाहिजे. नाही तर निगेटिव्ह विचार केला तर निश्चितच त्यांना त्रास होतो, प्रगती होत नाही त्यांची, आणि जे पाहिजे ते मिळवण्यासाठी खूप लेट लागतो. आणि ही 12वी रास आहे, मोक्षाकडे जाणारी रास आहे. मोक्षासाठी ही प्रयत्नशील असते. म्हणजे काय, तुम्हाला म्हणजे सगळं व्यवहार प्रॅक्टिकल हे फार कमी बघतात. भावनेने पुढे गेले तरी ही भक्ती मार्गाची रास आहे, पायाशी संबंधित आहे. बघा ही रास, ही दोन पावलं आहे, कळलं का? मीन रास म्हणजे पावलाशी व्यवसाय मोक्षाकडे जाणार, म्हणजे काय, हे भक्ती मार्गाकडे जाऊन त्यांना मोक्ष मिळवण्याकडे जर यांनी प्रयत्न केला तर ह्यांना मोक्ष मिळू शकतो, अशी ही रास आहे. पण फक्त त्यांनी विचार व्यवस्थित केले पाहिजे.
सकारात्मक विचाराकडे त्यांनी जास्त लक्ष दिलं पाहिजे, कुठलेही निगेटिव्ह लक्ष दिलं नाही पाहिजे. आणि कोण आपल्याविषयी कोण काय निगेटिव्ह, सगळे लोक चांगले पण बोलत असतात, वाईटही बोलत असतात, मग त्यातलं फक्त आपण आपल्यासाठी चांगलं घ्या ना आणि पुढे जा. तिथे अडकलं ना की माझ्याविषयी हे असं बोलतात, आणि कधी कधी ह्या लोकांना मनातच वाटतं की माझ्याविषयी असं बोलतात, म्हणजे थोडंसं ना संशय वृत्ती. कन्या राशीचे पण तशीच आहे बरं का, त्यांना आजाराविषयी वाटतं की मला कुठला आजार झालाय का, उगाचच काही होत नसतं पण असं वाटत असतं. आणि ती षष्ठासंबंधी आहे म्हणून ती आहे, आणि ही वेळ संबंधी आहे म्हणूनही हिचे निगेटिव्ह विचार असतात, कारण वेळ म्हणजे हे हॉस्पिटल पण असतं आणि मोक्ष पण असतं. बेटर वे तुम्ही चांगला विचार करा आणि पुढे जा, असं मला मीन राशीच्या लोकांना वाटतं. आणि पॉझिटिव्ह विचार करा, सकारात्मक विचार करा आणि डिसिजन घ्या. चुको बरोबर असो कसंही असो, तुम्ही पुढे जा. चुकलं तर त्याच्यात सुधारणा करता येते आपल्याला आणि आपण ते करतो, कोणी असू दे, आपण त्याच्यामध्ये सुधारणा करून आपण पुढे जातो.
आता मीन रास ही जलतत्वाची रास आहे, कारण तुम्ही आता इतकं एक्सप्लेनेशन दिलं ते सगळं पाण्याच्या संदर्भात होतं.
हो, पाणी
मग आता या लोकांचं कौटुंबिक आयुष्य कसं असतं, शिक्षण कसं असतं, त्यांचं घर कसं असतं आणि संतती कशी असते.
कसं आहे, ही जलतत्वाचीच रास आहे, कारण पाण्यातले मासे लक्षात ठेवा. त्यामुळे ही विचार करणार, ही इमोशनली करतात, म्हणजे हे प्रेमही करतात, मुलांवर करतात, घरातल्या लोकांवर करतात, सर्व त्याग, स्वार्थ त्याग करून काम करणारी ही रास आहे. पण कधी कधी चुकीचे विचार होऊ शकतात. तो कुठे आहे? शेपटीकडे, लक्षात ठेवा. त्यामुळे ते चुकीचे विचार न करता पुढे जर गेलात तर इमोशनली हे चांगले असतात. शिक्षण यांचं चांगलं असतं, कारण त्यांचं शिक्षण होतंच, गुरुची रास आहे, त्यामुळे या लोकांचं शिक्षण हे होतच होतं, त्यामुळे त्यांना अधिकाराच्याही जागा मिळतात, लक्षात घ्या. वेळासंबंधी असली तरी सुद्धा वर जाण्याची, मोक्ष म्हणजे काय, वर जाणे, त्यांची इच्छा असते वर जाणे. आणि केतूची ही रास उच्च आहे. केतू काय करतो, वर नेतो. वर नेतो म्हणजे काय, आपणही आपली प्रगती केली पाहिजे आणि आपल्या नावाचा झेंडा ते उभा राहिला पाहिजे. हे केतूचं झेंडा हे त्याचं चिन्ह आहे, म्हणजे आपल्या नावाचा, आपल्या कर्तृत्वाचा झेंडा हे फडकवतातच. त्यामुळे ही कष्ट करते, प्रेमाने करते, पण प्रेमामध्ये मागे येऊ नका, पुढे जायला पाहिजे. त्यामुळे ही रास पुढे जातेच जाते. अधिकारपद, सरकारी गोष्टी ह्याच्यामध्ये हे नोकरी करू शकतात. तसंच पतपेढ्या, मॅनेजमेंट, उच्च स्तरावर काम करणे किंवा ह्या म्हणा आपल्या काय म्हणते आश्रम वगैरे जे असतात ना, तिथे सरकारी तर आहेच, प्रश्नच नाही, पण पतपेढ्या किंवा बँका ह्याच्यावर अधिकारी असतात.
सरकार, सरकारी.
आश्रमामध्ये ते मोठ्या पदावर असतात. वासुदेवानंद सरस्वती ह्यांची सुद्धा मीन रास होती बघा. त्यांच्या त्या मीन राशीमध्ये भरपूर ग्रह होते आणि भाग्यात होते, त्यामुळे ते शंकराचार्य झाले. लक्षात घ्या, म्हणजे मठाधिपती, आश्रमाचे अधिपती, एखाद्या मोठ्या संस्थेवर असणं, एखाद्या सरकारी ह्याच्यात उच्च पदावर असणं, ह्या राशीची लोक निश्चित असतात. इव्हन राजकारणात असतात. राजकारणात सुद्धा एक गुरु प्रॉमिनंट ग्रह आहे इथे, की तुम्हाला तो वरती नेतो, तुमच्या हातात अधिकार देतो. ह्या गोष्टी हा गुरु हा करत असतो. लोकांची सेवा करणं हे त्याचं काम आहे आणि लोकांना मार्गदर्शन करणं. आता बघा, आपल्याला कळतं कोण काय म्हणजे आम्ही असं करू, आम्ही तसं करू, आम्ही तुमच्यासाठी हे करू. आपल्याला ज्ञान देण्याचं काम ते भरपूर करतात. आम्ही असं करणार आहे, तसं करणार आहे, आम्ही तुमच्यासाठी असं करू, ते करतात. कळलं का? त्यांच्या हातात जर अधिकार तेवढे आले तर ते करतात आणि स्वतःची प्रगती साधण्यासाठी हे सातत्याने काम करणारी लोक असतात. मासा सारखा सारखा इकडे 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 सतत हालचाल असते या लोकांची, त्यामुळे ते करतातच. भावनेने करतील, मनाने करतील, फक्त डिसिजन मेकिंग पॉवर त्यांना आत्मसात करावी लागते प्रयत्नाने. ती केली त्यांना कोणीही मागे ओढू शकत नाही.
वैवाहिक सौख्याबद्दल काय सांगाल यांच्या?
वैवाहिक सौख्याबद्दल आहे ना, हे खूप इमोशनल असतात, पण ह्यांचा जो पार्टनर असतो ना तो खूप प्रॅक्टिकल असतो. पण ते पण देवसुद्धा असंच आहे ना, दोन विरुद्ध विचारांची लोक एकत्र येतात. हे ती समोरची व्यक्ती आहे ना, मी एक आहे तर समोरची पार्टनर हा दुसराच आहे, तुमची ती कॉम्पिटिशनच आहे. कळलं का? मी हो म्हटलं तर तो नाही म्हणणारच आहे, कारण ते तुमची पार्टनरशिप आहे. मग त्याच्यात त्याला पटलं, त्याला पटवून देणं, त्याचं आपल्या मताप्रमाणे वागायला लावणं हे तुमचं स्किल आहे. ते तुमच्याकडे स्किल असतं. पण तुमचा जो पार्टनर आहे तो भयंकर स्किलफुल वर्क करणारा आहे, काम करणारा आहे, पण तो तुम्हाला हुशारीने काम तुमच्याकडनं करून घेतो. तुमच्या इमोशन्सचा फायदा तो व्यवस्थित उठवतो, व्यवस्थित काम करून घेतो तो तुमच्याकडनं. आणि तुम्ही पण चांगल्या मनाने काम करता आणि हे असं केलंच पाहिजे निश्चितच, तरच कुटुंब टिकून राहील ना. नाहीतर मग तू तू मे मे सगळीकडे होणारच आहे. कुठल्याही राशीची लोक असू दे, जर तुम्ही एकमेकांना समजून नाही घेतलं तर तिथे तू तू मे मे आहेच आहे. मी असं केलं, मी तसं केलं, मग तू असं केलं, मग तू तसं केलं. अहो हे घराघरात आहे.
नवरा बायकोचं रिलेशनच भांडणाचं आहे, पण त्याच्यात तुम्ही एकमेकांना समजून घेतलं, एक दोघांनी समजून घेतलं, एकानी नाही, दोघांनी, पुरुषांनी जसं समजून घ्यायला पाहिजे तसं स्त्रीनी घेतलं पाहिजे, स्त्रीनी जसं समजून घ्यायला पाहिजे तसं पुरुषांनी पण घेतलं पाहिजे. पार्टनरशिपमध्ये सुद्धा सेम आहे ना, प्रसंग हे येतच असतात. चुका काही कोणाच्या हातून होतात हो, त्याला काही नाही, फक्त त्या चुका सांभाळून घेण्याची ज्याची वृत्ती असते. जनरली मीन राशीची लोक सांभाळून घेणारी असतात चुका, आणि पार्टनर जो आहे स्वार्थासाठी स्वार्थ त्याग करतो.
बरोबर, अगदी अशाच प्रकारची वृत्ती आपल्याला दिसून येते. आता आजच्या काळामध्ये म्हणजे आत्ता जी ग्रहस्थिती आहे त्याला धरून हे मीन राशीच्या लोकांना कुठल्या आव्हानांना सामोरं जावं लागणार आहे आणि कशा पद्धतीने त्यांनी वागणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं?
आता मीन राशीला साडेसाती सुरू, लक्षात ठेवा, कुंभेत आलाय शनी, आता 29 मार्चला कुंभेत येणार. आता तर साडेसाती नाहीये. ह्या लोकांनी स्वतःला इमोशनवर कंट्रोल ठेवला पाहिजे. खर्चावर जे खर्च आहे कुटुंबासाठी म्हणा, स्वतःसाठी म्हणा, व्यवसायासाठी म्हणा, आणखी कशासाठी इन्व्हेस्टमेंट करताना खूप विचार करून घेतला पाहिजे. कुठे जाणं येणं आहे, प्रवास आहे, तो सुद्धा विचारपूर्वक करा. फार त्याच्यातनं तुम्हाला काही व्यवस्थित काही फायदा होत असेल तरच त्याच्या मागे लागा, अन्यथा तिथे नुकसान होण्याची शक्यता आहे. कुठलीही इन्व्हेस्टमेंट फार विचारपूर्वक, त्यातलं लेखी काय आहे, त्याचे अटी नियम काय आहे हे त्यांनी बघितलं पाहिजे, त्याच्याकडे त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे घरात आणि स्वतःकडे कोणाला आजारपण येण्याची शक्यता आहे, असं नाही येईलच असं काही सांगता येत नाही, पण तुम्ही अलर्ट राहिलं पाहिजे. खर्चासाठी तुम्ही ती मॅनेजमेंट केली पाहिजे. जशी इन्व्हेस्टमेंटची मॅनेजमेंट आपण करतो तसं तुम्ही ह्या खर्चाची मॅनेजमेंट आधीच करून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्रास कमी होईल. त्रास तर होणार आहे पण कमी प्रमाणात आहे, कारण कष्ट तर तुम्हाला करायला लागणार आहे. जी घराची व्यक्ती किंवा तुम्ही स्वतः आजारी पडलात तर तुम्हाला त्रास होणारच आहे. आपलं दुखणं कोणी घेत नाही, कारण आपण आपली वेदना कोणी घेतली असं मला नाही वाटत. ते देव आपल्यालाच भोगायला लावतो. त्याप्रमाणे ती मॅनेजमेंट तुम्हाला ही केली गेली पाहिजे. आणि नंतर काय, नोकरीमध्ये काम वेळेवर झालं पाहिजे. अळमटळम करू नका. थोडंसं आळस केला तरी तुम्हाला तो अंगलट येऊ शकतो. त्यामुळे आणि सहकाऱ्यांचं सहकार्य मिळेलच याची गृहीत धरू नका, कारण या काळामध्ये तुम्हाला सहकारी सहकार्य करतीलच असं काही नाही.
आणि काय आहे, भाग्याची साथही तुम्हाला कमी मिळणार आहे. तर मग तुम्ही थोडेसे कष्ट करा, मॅनेजमेंट करा, तुम्हाला हवं तर त्याच्यासाठी मेडिटेशन करा किंवा योगासनं करा, स्वतःची मानसिक स्थिती चांगली ठेवा, तर तुम्हाला कळेल की मी ह्या वेळेला ह्या प्रश्नाचं उत्तर कसं शोधू. म्हणजे मन शांत ठेवा. मग त्याच्यासाठी काय येतं की चंद्रबळ वाढवा. चंद्रबळ वाढवण्यासाठी मी सांगते की चांदीच्या पेल्यातनं पाणी प्या, नंतर चांदीच्या ताटातनं जेवण घ्या, दूध प्या, ते चांदीच्या पेल्यामध्ये तुम्ही दूध ठेवा, केशर घाला, चांगल्या चांदण्यात पॉझिटिव्ह. जेव्हा चंद्र शुद्ध असतो, कधी कधी बघा दुसऱ्या दिवशी कर असते, अशा ह्याच्यात तुम्ही करायचं नाही, किंवा ग्रहण असतो ह्याच्या वेळेला तुम्ही ते दूध चंद्रात ठेवायचं नाहीये. पौर्णिमा आहे कर किंवा काय आहे तर त्यावेळेला तो चंद्र अशुद्ध होतो ना. ग्रहण लागणं म्हणजे काय, त्याला थोडासा डाग लागणं किंवा ते त्रास होणं चंद्राला, पीडा होणं. तर त्यावेळेला नाही, जेव्हा चंद्र शुद्ध असतो त्यावेळेला तो दूध ठेवायचं, ते प्यायचं, चांदीच्या भांड्यातनं पाणी प्यायचं. ज्येष्ठांची सेवा करायची म्हणजे काय, त्यांचा आदर करा. तुम्ही फार सेवा करा म्हणजे अगदी पाय दाबलेच पाहिजे असं नाही, खालच्या वर्गाचीही सेवा करा, त्यांच्याशी चांगलं वागा. मी काय म्हणते, सेवा करण्या तुम्ही एखादी गोष्ट करू नका त्यांच्यासाठी, पण त्यांना अपमान करू नका. शनी मात्र ह्या अपमानाला, निगेटिव्ह बोलण्याला 101% तुम्हाला शिक्षा करतो. दुसऱ्याचं मन दुखवलं की ती शिक्षा तुम्हाला आज नाही तर उद्या कधीतरी ती तुम्हाला भोगायला लागणार, आणि ती भोगायला लागतेच. कोणी असू दे, राजा असू दे नाही तर रंक असू दे, हे तुम्हाला सांभाळलं पाहिजे. त्यामुळे आता यावेळेचे काय इन्व्हेस्टमेंट व्यवस्थित केलं पाहिजे, मॅनेजमेंट व्यवस्थित ठेवा, खर्च कमी होतील याकडे लक्ष ठेवा. प्रवास होणार असतील, करणार असाल तो वायफळ खर्च होतोय का त्याच्यातनं आपल्याला काय आउटपुट मिळणार आहे त्याचा अभ्यास करा आणि त्याप्रमाणे करा. खर्च वाढले तरी उत्पन्न मिळणारच आहे. शनीची दृष्टी तुमच्या धनस्थानावर आहे, त्यामुळे पैसे मिळणारच आहे, कळलं का? त्यामुळे असं नाही आहे की तुम्हाला मिळणारच नाही, कारण आता मीनेतनं कुंभेतनं हा तुमच्या राशीला येणार आहे. शनी काय करतो, पिडतो मनाला, त्यामुळे ती पीडा तुमची जी आहे ती मन तुमचं चांगलं ठेवलं तर तुमची क्रिएटिव्हिटी चांगली होणार आहे आणि सगळ्या गोष्टी तुमच्या म्हणण्याप्रमाणे होतील, हे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शनी गुरु आता तृतीय स्थानात आहे, म्हणजे तुमचे नातेसंबंध, शेजारी पाजारी त्यांचे संबंध अतिशय सुंदर झाले होते, पार्टनर त्यांचे संबंध चांगले होते, हो ना. आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्यातून लाभही चांगले मिळाले होते. कारण काय, तुमचे काम करण्याची जी स्किल होती त्याच्यामध्ये ते वाढले स्किल, तर आता तेही वाढणार आहे, त्यामुळे तो काय प्रश्न नाही. मिनेत शनी जेव्हा येईल तेव्हा कष्ट, मानसिकता खराब होते, ती सांभाळायला लागते. आता कुंभेतनं जेव्हा मीनेत येईल तेव्हा मात्र मानसिकता चांगली सांभाळा. गुरु आता चांगलाच होता तुम्हाला, पण नंतर तो चतुर्थात जाणार आहे, म्हणजे मिथुन राशीत जाणार आहे, तेव्हा पण खर्च वाढतील, पण ते चांगल्या कारणांनी असतील. इन्व्हेस्टमेंट चांगल्या होतील किंवा तुमच्या घरात म्हणजे शुभकार्य होईल कुठलंही, म्हणजे तुम्ही देवाचंही करू शकता. घरात एखादं लग्न कार्य असेल, एखादं छोटं व्यक्तीचं आगमन असेल किंवा गमन असेल. मुलीचं लग्न होणं म्हणजे ती गमन करते, जावई येतो म्हणजे घरात वाढ होतेच, आहे की नाही. ते काही असेल, सून येत असेल, म्हणजे किंवा किंवा काही असो, त्याच्यासाठी खर्च हे तुम्हाला करायला लागतो. शिवाय वारसा हक्काचे काही प्रश्न असतील ते ह्या वेळेला सुटतील. महत्त्वाचे प्रश्न आहेत ते तुमचे सगळे मार्गस्थ होतील. जे नोकरीमध्ये कटकटी होत्या, छोट्या छोट्या कामासाठी जास्त वेळ द्यावा लागत होता, जास्त कष्ट करायला लागत होते, ते कमी होईल. म्हणजे वरिष्ठांशी जी आपली नोकझोक होती ती कमी प्रमाणात होणार आहे. म्हणजे ते तिथे त्यांचं तुम्हाला सहकार्य मिळेल. निश्चितच सहकार्य मिळाल्यावर कामात गती येते, आपली मानसिकता सुधारते ना, की बाबा चला हे काम चांगलं झालंय तर आता इथून पुढचं काम सुद्धा चांगलंच होईल. मग ही मानसिकता जेव्हा तुमची चांगली होते तेव्हा तुमची प्रगती होते. प्रगती झाली की निश्चितच तुम्हाला प्रमोशन्स किंवा आणखीन काही चांगली कामं असे तुम्हाला मिळतात किंवा त्याचे लाभही मिळतात. चांगल्या प्रकारचे जे काही मिळणार आहेत ते तुम्हाला ह्या काळात निश्चित मिळणार आहे. त्यामुळे मीन राशीला जरी साडेसाती असली तरीही त्यांना काही काळजी करण्याची हे नाही. आता जरी व्ययस्थानात तो लग्नात आला तर मानसिकता सांभाळा तर तुमचं सगळं व्यवस्थित होईल. तिसरी दृष्टी कर्तृत्वावर आहे, कर्तृत्व वाढेल, तुम्ही ते वाढवा, पॉझिटिव्हली प्रयत्नपूर्वक ते वाढतील, त्याच्यात मात्र 100% काय 1000% यश.
खूप छान. म्हणजे साडेसाती सुरू होणार आहे की माणसं आधीच कोसळतात, पण तुम्ही इतका छान अँगलनी त्याचं वर्णन केलं की आणि उपायही दिले आणि ते उपाय नक्कीच मीन राशीचे लोक करतील असं मला वाटतं.
मानसिकता सुधारली की तुमचं सगळंच सुधारतं. त्यामुळे काय, आणि त्याला आणि तुम्ही उपासनेची जोड देऊ शकता ना. मीन रास अशी भक्ती मार्गातली आहे, मोक्ष मिळवण्यासाठी प्रयत्न करणारी आहे, त्यामुळे ते काही प्रश्न नाहीये.
बरोबर.
एक तर कसं आहे, मीन राशीचे भाग्येश आहे ते वृश्चिक रास आहे, त्याचा कारक मंगळ आहे. मंगळ हा गणपतीचा करा नाही तर कुलदेवतेचा समजा, तर त्यात तुम्हाला दोन्ही ह्याच्यामध्ये यश देणार आहे. त्यामुळे भाग्यवृद्धी तुम्ही गणपतीची उपासना करा, कुलदेवतेची करा, त्यात तुम्हाला यश आहे. मी का म्हणते कुलदेवतेची, ही जलरास, शुक्र म्हणजे जलतत्वाचा ग्रह आहे. देवी ही स्त्री रास आहे. शुक्र पण स्त्री आहे ग्रह, लक्षात ठेवा. आणि स्त्री प्रेमळ आहे, ती तुम्हाला लगेच प्रसन्न होणारी आहे. त्यामुळे तुम्ही कुलदेवतेची उपासना केली तर चांगलं होईल. बघा, मीन राशीमध्ये शुक्र उच्चीचा होतो. उच्चीचा होतो म्हणजे काय हो, तर तिथे तो तुम्हाला चांगलं कसं आहे माहिती का, गुरु आहे ना, गुरुची जेव्हा तुम्ही बघा साईबाबा बघा किंवा आणखीन शंकर महाराज, ते तिथे पावलं असतात बघा. मीन राशी पावलावर येते, म्हणजे गुरूंची सेवा तुम्हालाही करायला लागते. तिथे डोकं ठेवणं हे मीन राशीचं वैशिष्ट्य आहे. पावलांवर येते जेव्हा तुम्ही ती भक्ती मार्गाने सगळं तुम्ही सोडून, राग लोभ सगळं सोडून जेव्हा तुम्ही नतमस्तक होता तेव्हा ती रास उच्चीची होते. शुक्र हा भक्ती मार्गाचा कारक आहे. बघा, साधू संतांच्या पत्रिकेमध्ये मीनेमध्ये शुक्र असतो. मग इथे मीन रासच आहे, ते ह्यांनी भक्ती मार्गाने पुढे गेलं त्यांना मोक्ष मिळतोच. मीन रास ही मोक्षाकडे जाणारी रास आहे. आणि पावलांच्या इथे म्हणजे गुरुदत्तांचं ठिकाण जिथे जिथे आहे त्यांनी तिथे नतमस्तक व्हावं. म्हणजेच पावलंही त्याच्यावर आहे. पावलांवर तुम्ही डोकं ठेवलं तर तुम्ही उच्च पदाला निश्चित आहे. तुम्हाला त्याच्यात काय मिळते काही सांगता येत नाही. पावलं तुम्ही ठेवून बघा, मग त्याच्यात ज्याला माहिती आहे ना डोकं ठेवल्यावर काय मिळतं, ते ज्यांनी ठेवलंय मग म्हणजे संपूर्ण तुम्ही तिथे नतमस्तक व्हायला पाहिजे. मी कोण हे सगळं विसरलं पाहिजे, तरच तुम्हाला तो अनुभव येईल, अदरवाईज तुम्हाला येणार नाही. हे तुम्हाला मी आत्ताच सांगते, तुम्ही स्वतः करून बघा, तुम्हाला त्याचा रिझल्ट येईल.
खूप छान. म्हणजे को अहम पासून सो अहम पर्यंत हा प्रवास.
सोहम पर्यंत, मी कोण पासून तर मी असा आहे.
<laughs>
कोहम जेव्हा बाळ जन्माला येतं तर कोहम कोहम करतो, मी कोण आहे, मी कोण आहे. तर मी कोण आहे तुम्ही पावल्यावर डोकं ठेवा, मी कोण आहे त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल.
बरोबर.
म्हणजे जे जन्माला बरोबर तुम्ही म्हणता, जो रडणं असतं मी कोण, कोहम कोहम, हा जो जो आहे तर तिथे तुम्हाला कळेल मी कोण आहे.
बरोबर. का या 12ही राशींचं तुम्ही मॅडम इतकं सुंदर विवेचन केलं आणि जे सगळे लोक आता नवीन वर्ष आपल्याला कसं जाणार आहे या उत्सुकतेमध्ये होते त्याचं नक्कीच निरसन झालं असणार. त्या प्रत्येक राशीला तुम्ही उपाययोजना सांगितल्या आणि त्या सगळ्या प्रत्येक राशीनुसार एक्सप्लेन केल्या. हे खूप सुंदर पद्धतीने तुम्ही भविष्य सांगितलं.